डुबल धुळगाव ते पंढरपूर माघवारी पायीदिंडी सोहळा 2024. तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव येथील श्री आजरेकर माऊली माघवारी पायीदिंडी सेवाभावी संस्था डुबल धुळगाव तर्फे प्रत्येक वर्षी डुबल धुळगाव ते पंढरपूर माघवारी पायीदिंडी सोहळा आयोजित केला जातो. या संस्थेने गेली 12 ते 13 वर्षे हा पायीदिंडी सोहळा अबाधित चालू ठेवला असून यामध्ये 60 वर्ष वयोवृद्ध पुरुष तसेच महिला सहभाग घेत असून यावर्षी यामध्ये तरुण तरुणींनी सुद्धा सहभाग नोंदविला आहे. आजवर मंगळवार गणेश जयंतीचं दिवशी पायीदिंडी सोहळ्यास डुबल धुळगाव येथून प्रारंभ करण्यात आला. महाराष्ट्र मराठी न्यूज, डुबल धुळगाव.
नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत तासगाव तालुक्यातील धुळगाव या गावी. धुळगाव म्हणजे डुबल धुळगाव या नावानं या गावाची ओळख असून या गावामधून बरेच दिवस झाले पंढरपूरला पायी दिंडी जाते. या दिंडीमध्ये महिला, पुरुष, त्याच पद्धतीने युवक युवतीसुद्धा यामध्ये हिरारीने सहभाग घेतात. त्याच पद्धतीने आपल्या या धुळगाव गावामध्ये जे ज्येष्ठ बांधव आहेत ते पूर्वीपासूनच या दिंडीचं नियोजन करतात. त्यांच्याकडून आपण या दिंडीविषयी थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं नाव काय काका?
अभिमन्यू जयसिंगराव डुबल.
आपली दिंडी किती वर्ष झाली जाते?
ते 12 सालापासून चालते बघा.
12 वर्ष.
12 वर्ष.
आपल्या दिंडीमध्ये किती पुरुषांची, महिलांची अशी संख्या एकूण किती लोक आहेत?
महिलांचे आहे 22 आणि पुरुषांचे आहे 30-35 असते.
या दिंडीचं नियोजन कसं? आपण इथून आज हलणार, तुम्हाला पंढरपूरमध्ये पोहोचायला किती दिवस लागतात?
इथनं 4 दिवस लागतात.
बरं, जातेवेळी तुम्हाला जेवण, खाणे, पाणी याची व्यवस्था कशी काय केलेली आहे?
ह्याची व्यवस्था आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन तर थांबतो, त्यांना पाणी अगोदर देऊन सांगतो आणि त्याचं आम्ही जेवण तयार करून खात असतो.
स्वतः आपण जेवण तयार करून, म्हणजे तुमच्यामध्ये ज्या दिंडीमध्ये महिला वर्ग आहे ते महिला त्या सर्व व्यवस्था करतात.
स्वतः खातो. आचार्य वर्ग आहे, बरं.
गावचे युवक भास्करराव डुबल हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून या दिंडीविषयी थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपण किती वर्ष झालं दिंडीमध्ये सहभागी होता?
माझा सहभाग तसा आता 3-4 वर्ष झाला आहे, पण पूर्वीपासून म्हणजे सर्वसाधारणपणे 10 ते 12 वर्ष होऊन गेली ही दिंडी चालू आहे, पण माझा सहभाग आता गेली 4 वर्ष आहे.
या दिंडीमध्ये युवकांचा पण सहभाग जास्त दिसून येतोय. त्या युवक येण्याचं कारण काय आहे?
युवक येण्याचं कारण म्हणजे युवकांना पण आता जरा कळायला लागलं आहे की बाबांनो देवधर्म वगैरे हे ते केलं पाहिजे.
त्यामुळे युवक जरा बऱ्यापैकी येतात धर्मासाठी वगैरे ह्याच्यासाठी.
म्हणजे तुमच्या आव्हानाला युवकांनी तुम्हाला साथ दिलेली आहे. तुम्हाला आवड भरपूर आहे.
होय, आवड भरपूर आहे. आणि आता मी मोजा डिग्रज म्हणून आले. माहेर माझं धुळगाव आहे, पण इथनंच मी जाते दिंडीतनं. 4 वर्ष झाले मी इथे येतं.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. त्याच पद्धतीने धुळगाव गावच्या एक महिला, त्या पण या दिंडीमध्ये सहभागी आहेत, त्यांच्याकडूनही आपण त्यांच्याविषयी माहिती घेऊया.
नमस्कार, मी रुपाली शामराव नाईक बोलते. मी गेली 6 वर्ष झाले या दिंडीत आहे. मी सगळ्यात लहान होते, तरी इतकी लहानापासून मोठ्यापर्यंत या दिंडीचं वैशिष्ट्य आहे. माझे भावांची मुलं ही 7 वर्षापासून या दिंडीत जातात, पण इतका त्यांना छंद लागला की या दिंडीचा तो सोहळा अनुभवताच म्हणजे डोळ्यानं अनुभवायला तो वेगळाच वाटतो. या लहान मुलंसुद्धा, माझ्या भावांची मुलंसुद्धा येत आहेत दिंडीमध्ये.
म्हणजे लहान मुलंसुद्धा यामध्ये या दिंडीमध्ये. तुम्हाला काही त्रास वगैरे?
होय, काहीसुद्धा नाही. इतकं मस्त वाटतं की जसं काही ते दिवस जवळ येतील तसं एक छंद वेगळाच, म्हणजे असं भारावून जाते ना माणूस. 15 दिवस झालं इतकं आम्ही तयारी करतोय की काही सांगता येत नाही, तो शब्दात मांडताच येत नाही तो.
आपण पंढरपूरमध्ये गेल्यानंतर साक्षात तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होतंय असं ते.
हो हो हो, चरण दर्शन घेतल्याशिवाय ही दिंडी माघारी येऊ शकत नाही. अन्न पाणी सगळं सोडते, डायरेक्ट चंद्रभागेत जातो आम्ही, स्नान करतो, डायरेक्ट आम्ही चरण दर्शन घ्यायला जातो.
त्याच पद्धतीने धुळगाव गावचे शिवशांत शिंदे साहेब हे पण या दिंडीमध्ये सहभागी आहेत, त्यांच्याकडूनही थोडीशी माहिती आपण घेऊया.
आमच्या दिंडीला 12 वर्षे पूर्ण झाली, आता 13 वर्ष आहे. आणि हे आमचे संस्थापक अभिमन्यू डुबल यांच्या नियंत्रणाखाली आमचं दिंडी मंडळ आहे. आणि आमच्या दिंडी मंडळाचं विशेष की जी चालत येतात आमच्यात त्यांच्याकडनं आपण फी म्हणून घेत नाही.
पायी
हे सगळं पैसे कसं कोण धान्य देते गावातली माणसं, कोण म्हणजे हे मोफत सेवा आमची दिंडी
मोफत, सगळं सर्व मोफत,
म्हणजे गावातील लोकांना
मंडळ हा व लोकवर्गणी जी असते किंवा लोन देणगी देतात, कोण धान्य देते, कोण पैसे देते, कोण साखर देते,
लोक देणगी धान्य स्वरूपात
त्यातूनच ह्या दिंडीचं नियोजन केलं.
ह्याच्यातनं हे सगळं आमचं होतं आहे. आणि चालत येणाऱ्या व्यक्तीकडनं आम्ही म्हणजे सभासद फी किंवा चालत येणाऱ्याला प्रवेश फी किंवा त्यांना जाण्यात प्रवास खर्च म्हणून मी एक रुपये घेत नाही.
एक रुपया आम्ही घेतो.
हे वैशिष्ट्य आमच्या दिंडीचं.
समजा बायचान्स जर समजा दिंडीमध्ये काय जर समजा एखाद्या कोणा पोटात दुखायला लागलं, पाय दुखायला लागले, तर त्यांना येण्या जाण्यासाठी किंवा दुसरी गाडी अशी तुम्ही
सगळे औषध वगैरे आहे आहे
हो, तेवढी व्यवस्था करतोय
उपलब्ध असेल
सगळं
किंवा आमच्या दिंडी मंडळाकडे औषध घेतो आम्ही संघ. औषधं म्हणजे काय अंग कणकण बिनकण आलेलं सगळं औषध असते नियोजन.
गोळ्या वगैरे असं, गोळ्या
डॉक्टरांचं वगैरे सगळं संबंधित आहे.
हो, ह्याच्यानं घेतो. एखाद्याला बरं नाही वाटलं तर आम्ही आमच्या ह्याच्यावरनं म्हणजे त्यांना दाखवायचं किंवा दवाखान्यात घ्यायचं. जशी माणसं आपल्याबरोबर आल्या तशी त्यांच्या घरी पोच करायची. आणि वैशिष्ट्य म्हणजे की मला वाटतं महाराष्ट्रात आमची पहिली दिंडी असेल की चालत येणाऱ्या सभासदांकडे आपण एक पैसा घेत नाही.
एक रुपये घेतो.
का तर हे सगळं आमचं लोकवर्गणीत भागते, म्हणजे गावातले लोक देतात, कोण धान्य देते, कोण पैसे देते, ह्यात असं ही वैशिष्ट्य आमच्या दिंडीचं.
तुमच्या दिंडीला आमच्या महाराष्ट्र मराठी न्यूजकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण तसं पाहायला गेलं तर या डिजिटल युगामध्ये या डुबल धुळगाव गावाने एक आदर्श निर्माण केलेला आहे.
दिंडी आहे.
गावातील युवक भगिनी तसेच वयोवृद्ध सुद्धा ह्या दिंडीमध्ये सहभागी आहेत. त्यांच्याकडून बरीचशीच काही देवापाशी अपेक्षा असेल, आपण सुद्धा अशीच अपेक्षा करूया की या येणाऱ्या काळामध्ये पाऊस पाणी चांगलं होऊ दे, मुलांना चांगलं शिक्षण घडून दे, अशीच आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.